एक तर गेल्या 14-15 वर्षापासून हे प्रदर्शन होत आहे. मला प्रत्येक वेळी वाटतं की किती जास्तीत जास्त वेळ मी याला देऊ शकेन, पण कामाच्या दबडग्यामध्ये हे काही शक्य होत नाही. पण यावेळी मी ठरवून आलो आहे की पूर्ण प्रदर्शन बघायचं, तिथल्या काय काय वस्तू आहेत त्या बघायच्या. बेसिकली खाण्याचे स्टॉल पाहिजे की हे खाण्याचे जे स्टॉल आहेत हे कमर्शियल लोकांचे नाही आहेत, हे गाव तळागाळातून जी मंडळी आली आहेत त्यांनी लावलेले आहेत. आणि यावेळी मला इथे हो महिलांचा सहभाग जास्त आहे आणि यावेळी मला इथे सगळ्यात जास्त मिलेट्सवर भर दिलेला लोकांनी दिला आणि मिलेट्सचे इतके वेगवेगळे प्रकार केले आहेत. लाह्या म्हणू नका, रवा म्हणू नका, त्याच्यानंतर फ्लेक्स त्याच्यामध्ये तयार केले आहेत आणि त्याबरोबर पदार्थसुद्धा आहेत. तर या खरंच सगळ्यांचं कौतुक वाटतं आणि याच्यातून मला शिकायला मिळतं, तर इतरांना तर खूप काही शिकायला मिळत असेल.
Yes, obvious.
आणि हा उपक्रम तुम्ही वर्षानुवर्ष असाच ठेवा आणि इनफॅक्ट मी म्हणेन की फक्त मुंबईपुरतं मर्यादित न ठेवता वेगवेगळ्या मोठ्या शहरांमध्ये किंवा जिथे याची गरज आहे अशा ठिकाणी तुम्ही न्यावं.
मुंबईकरांना काय आवाहन करायचं?
मुंबईकरांना हेच आवाहन करेन की तुम्हाला जसाही वेळ मिळेल, मला माहिती आहे की इथे ट्रॅफिकचा थोडा प्रॉब्लेम असतो सगळीकडे, पण तरीही वेळात वेळ काढून या आणि हे प्रदर्शन बघा. सकाळी 12 वाजतापासून सुरू होतं ना, 10 वाजता सुरू होतं बघा.
10 वाजता.
तर एखाद वेळ आपल्या ह्याला सुट्टी मारा, कामाला सुट्टी मारा आणि खरा जीवनाचा ग्रामीण आनंद काय असतो, तळागाळातून जी लोकं येतात ते त्यांचं ऑथेंटिक काय देतात ते तुम्ही बघा आणि मजा करा.
Thank you sir.